आज प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे या प्रचाराच्या शुभारंभानिमित्त मी या ठिकाणी या सर्व भागातून आलेल्या प्रमुख कार्यकर्त्यांचा जो शुभारंभाचा कार्यक्रम होता त्यामध्ये सगळ्यांना विशेषतः युवकांच्या बाबतीत या भागातील रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून काय विचार आहेत ते सांगितले मी सगळ्यांना त्याचप्रधानी मूळ प्रश्न आहे तो पाण्याचा ना विमा स्थिरीकरणच्या अनुषंगाने पट्टण असेल मान असेल सांगोळा असेल खटाव असेल करमाळा असेल माडा असेल विमा प्रलंबित प्रोजेक्ट्स आणि त्या प्रोजेक्ट अंतर्गत न येणारे प्रोजेक्ट्स

बरोबर आहे ना हे काय होते हे काय होते मी निदान लोकशाही प्रक्रियेमध्ये आपलं चौक सरपंच सरपंच महाराष्ट्र तालुक्याचा पंचायत समिती सदस्य सभापती जिल्हा परिषद सदस्य पक्षनेता पक्षनेता असं टप्प्या टप्प्याने आहे आणि वेगळ्या वेगळ्या मतदारसंघातून आले नुसतं अखलोज मतदान निवडून नाही आले बाहेर जाऊन राहून निवडून आले त्यांनी मागचा प्रवास काय केलाय का आयुष्यात डायरेक्ट खासदार झाले ना माळशिरस तालुक्याच्या जीवावर त्यांनी विचार म्हणून अशा आरोप करतात किंवा अशा योग्य केली जाते शुभेच्छा सगळ्या वक्तव्यांसाठी मी फक्त विकासावर बोली उद्या इलेक्शन उत्तम जानकर यांना घेऊन शरद पवार असं एक समजते उद्या नाही काय तर मला साहेबांनी सेपरेट जानकर घेतील का निर्णय सकारात्मक त्यांचा प्रश्न आहे तो निर्णय घ्यायचा ते तुम्ही साहेबांकडे चालत तिकडून त्यांना पण निरोप असेल का असं काही भेट तिकडे मला काहीच कल्पना नाही मला साहेबांच्या ऑफिसमधून मधून उद्या सकाळी आठ वाजता आठ वाजता okay thank you, thank you.